दिल्लीच्या राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. aam aadmi party अर्थात आप पक्षाला विधानसभेतील सत्तेच्या गमावण्यानंतर आता दिल्ली महापालिकेतून देखील मोठा धक्का बसला आहे. दिल्लीच्या नगर निगममध्ये पक्षाच्या तेरा नगरसेवकांनी आपचा राजीनामा देत वेगळा गट तयार केला आहे. या नव्या गटाचं नाव indraprastha vikas party असं ठेवण्यात आलं असून hemchand goel यांच्या नेतृत्वाखालील या गटाची स्थापना झाली आहे. या नव्या पक्षाचे नेतृत्व mukesh goel करत आहेत. त्यांनी दावा केला आहे की त्यांच्यासोबत पंधरा नगरसेवक आहेत. नमस्कार, मी दिव्यान, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. गेल्या महिन्यात पार पडलेल्या महापालिका निवडणुकीत भाजपचे इक्बाल सिंग हे महापौर म्हणून निवडून आले होते. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार मनदीप सिंग यांचा पराभव केला. विशेष म्हणजे या निवडणुकीवर आप पक्षाच्या नगरसेवकांनी बहिष्कार टाकला होता. हा बहिष्कार पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या आदेशानुसार करण्यात आल्याचं समोर आलं आहे. मात्र या निर्णयामुळे अनेक नगरसेवकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता आणि याच असंतोषातून तेरा नगरसेवकांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत स्वतंत्र पक्ष स्थापन केला. हा घटनाक्रम म्हणजे आप पक्षासाठी एक मोठं राजकीय संकट आहे. पक्षाचे सर्वेसर्वा arvind kejriwal सध्या ईडीच्या कारवाईमुळे आधीच अडचणीत आहेत. त्यातच नगरसेवकांचा राजीनामा हा आणखीन एक डोकेदुखी ठरणार आहे. आप पक्षाचे दिल्लीतील पकड सैल होत असल्याचं त्या घडामोडींवरून स्पष्ट होत आहे. mukesh goel आणि hemchand goel हे दोघेही पूर्वी काँग्रेस पक्षात होते. मात्र मागील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आप पक्षात प्रवेश केला होता. mukesh goel यांनी आदर्श नगर विधानसभा मतदारसंघातून निवडणूकही लढवली होती, पण त्यांना पराभव पत्करावा लागला. तरीही आप पक्षाने त्यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना महत्त्वाची भूमिका दिली होती. नव्या गटाच्या स्थापनेनंतर दिल्लीतील एकच खळबळ उडाली आहे. भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्ष या परिस्थितीकडे बारकाईने पाहत आहेत. विशेषतः भाजपला यामधून मोठा राजकीय लाभ होऊ शकतो. दिल्लीतील महापालिकेमध्ये सत्ता टिकवून ठेवण्यासाठी भाजपला हे बंडखोर नगरसेवक मदतीला येऊ शकतात. दरम्यान या बंडखोरीनंतर आप पक्षाकडून कोणतीही अधिकृत निवेदन देण्यात आलेलं नाही. पक्षाचे प्रवक्ते आणि वरिष्ठ नेते या विषयावर मौन बाळगून आहेत. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पक्षांतर्गत चर्चा सुरू असून नगरसेवकांचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. ही स्थिती पाहता दिल्लीतील राजकारण महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींची आठवण करून देत आहे. महाराष्ट्रात eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतील अनेक आमदारांनी बंड करत स्वतंत्र गट स्थापन केला होता. पुढे जाऊन त्यांनी मूळ पक्षावरच दावा केला आणि निवडणूक आयोगानेही त्यांच्या बाजूने निर्णय दिला होता. हाच घटनाक्रम आता दिल्लीतील आप पक्षामध्ये घडतोय का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जात आहे. दिल्ली महापालिकेतील हे बंड नेमकं कुठपर्यंत जाईल, त्याचा आप पक्षाच्या भविष्यावर काय परिणाम होईल आणि भाजप या संधीचा कसा फायदा उचलणार, हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल.
मात्र इतकं नक्की की arvind kejriwal यांच्या नेतृत्वाखालील पक्ष एका मोठ्या आव्हानाच्या उंबरठ्यावर उभा आहे. आता आप पक्ष कसं उत्तर देतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.